आपल्याकडे अमोल मोरे हे फलटणहून आले होते. त्यांना एक नऊ महिन्यापूर्वी पॅरालिसिसचा स्ट्रोक बसला होता. पॅरालिसिसचा स्ट्रोक बसल्यानंतर नऊ महिन्याच्या कार्यकालात त्यांनी बऱ्याच ठिकाणी उपचार घेतलेत. आज आपल्याकडे त्यांना दहा दिवसाचा कोर्स पूर्ण दहा दिवस झालेत. त्या दहा दिवसात आपण त्यांना आयुर्वेदिक न्यूरोथेरपी आणि संयुक्त उपचार पद्धतीने दहा दिवस उपचार दिलेत. आपले हे दहा दिवसाचे उपचार त्यांना कसे वाटले, आज हे आपण अमोल मोरे यांच्याच तोंडून जाणून घेऊ. नाव सांगा तुमचं.
अमोल काकासू मोरे, राहणार फलटण.
बर. राहणार फलटण, जिल्हा सातारा.
हां. हां, चालेल.
बर बर. काय झालं होतं तुम्हाला?
पॅरलेस.
पॅरालिसिस झालं होतं. बरं. किती दिवसापूर्वी?
नऊ महिने झाले.
नऊ महिने झाले.
हां.
ह्या नऊ महिन्याच्या कार्यकालात कुठं कुठं दाखवलं तुम्ही?
कर्नाटक.
कर्नाटकला दाखवलं.
हां.
त्याच्यानंतर?
कर्नाटक तिथंच दोन तीन जाग्यावर गेलो होतो.
तिथंच दोन तीन जागेवर गेले.
हां.
बरं बरं.
पण फरक एवढा काय पडला नाही म्हणावा असा.
पडला. बरं बरं. आता आपल्या ह्या जनसेवा हॉस्पिटलमध्ये किती दिवस झाले तुम्हाला?
दहा दिवस झाले पूर्ण.
दहा दिवस झाले आज आपले. बरं. आपली ही दहा दिवसाचे जे उपचार आपण केले तुम्हाला कसे वाटले?
हां. एक नंबर.
ठीक ना.
आराम भेटला चांगला आणि हात पण चांगला उचलायला लागला.
बरं बरं बरं. हातही चांगला उचलायला लागला, पायाचा चांगला जोर, चालायला चांगलं यायला लागलं.
हां. चालाय पण चांगलं यायला लागलं. हां.
बरं. आमच्या इथला स्टॉप वगैरे कसं वाटला?
एक नंबर. सगळी माणसं चांगली आहे ती.
चांगली. बाकी सगळी व्यवस्था कशी राहण्याची याची?
एक नंबर, एक नंबर.
राहण्यात यायला काही अडचण नाही?
काय नाही, अजिबात नाही. सगळं चांगलं आहे.
बरं बरं. जेवणाची वगैरे व्यवस्था कशी वाटली मग?
एक नंबर, एक नंबर.
बरं बरं. तुमच्यासारख्या पेशंटला काय सांगताल तुम्ही?
हो. पेशंटला सांगेल की तुम्ही इथं येऊन चांगलं हसाल, इथं येऊन बघा एकदा.
अच्छा अच्छा. बरं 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 बरं. ठीक आहे.
हां, नमन.
नमस्कार.